नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा देऊन आता दोन दिवस झालेली आहेत. त्यांनी राजीनामा का दिला याबद्दल राजकीय वर्तुळामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झालेली आहे. यासाठी विविध कारणं सांगितली जात आहेत. जगदीश धनखड यांनी यांची त्यांच्या प्रकृतीमुळे राजीनामा दिला असला तरी त्यांची प्रकृती कशी आहे याबाबत चर्चा न होता त्यांनी राजीनामा का दिला, त्यांच्यावर कुणाचा दबाव होता, असे अनेक प्रश्न सध्या विचारले जात आहेत. दिल्लीमध्ये मोठी खळबळ सुरू झालेली आहे. याबद्दल काय कारण आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या विरोधात महाभियोग चालवावा असा प्रस्ताव विरोधकांनी राज्यसभेमध्ये दिला. त्यानंतर राजकीय चक्र फिरली आणि अचानक उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी राजीनामा दिल्याचे सोशल मीडियावर जाहीर केले. त्यांनी राज्यसभेत यशवंत वर्मा यांच्या विरोधात विरोधकांनी दाखल केलेली महाभियोगाची नोटीस स्वीकारणे हा त्यांच्या राजीनाम्यामागील अनेक कारणांचा टर्निंग पॉइंट मानला जात आहे. अनेक कारणं आहेत, पण त्यामधला टर्निंग पॉइंट हे दाखवला जातो आहे आणि म्हणून मग पूर्ण दिल्लीमध्ये नाही तर पूर्ण भारतभरामध्ये आता चर्चा सुरू झालेली आहे. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी एकवीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता राज्यपाल उपराष्ट्रपती धनखड यांनी न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या विरोधातील महाभियोग प्रस्ताव स्वीकारला. तेव्हा सत्ताधारी पक्षाच्या सर्वच खासदारांना आश्चर्याचा धक्का बसला. हे आपण विशेष प्रकर्षाने लक्षात घेतलं पाहिजे. महाभियोगाच्या प्रस्तावावर साठहून अधिक खासदारांच्या स्वाक्षऱ्या होत्या. मोदी सरकारला याची कल्पना नव्हती. प्रस्तावावर सत्ताधारी पक्षाच्या एकाही खासदाराची सही नव्हती. त्यामुळे मोदी सरकारमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. बावीस जुलै रोजी दुपारी साडेचार वाजता राज्यसभेच्या सभापतींनी कामकाज सल्लागार समितीची बैठक बोलावलेली होती. कामात व्यग्र असल्याने त्या बैठकीला उपस्थित राहू शकत नाही असं कारण देत केंद्रीय मंत्री जे पी नड्डा आणि किरेन रिजिजू यांनी बैठकीकडे पाठ फिरवली. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची, मंत्र्यांची चर्चा केली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या दालनात मंत्री पोहोचले. त्यानंतर राज्यसभेच्या सर्व खासदारांना बोलावण्यात आले.
दहा दहाच्या गटाने खासदार राजनाथ सिंग यांच्या दालनात आले. त्या ठिकाणी एका प्रस्तावावर त्यांच्या सह्या घेण्यात आल्या. घटक पक्षाच्या खासदारांना बोलावून त्यांच्याही सह्या घेण्यात आल्या. आगामी काही दिवसात दिल्ली न सोडून जाण्याचे व पत्रकारांशी संवाद न साधण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या. दरम्यान या तीन तासातील राजकीय घडामोडीनंतर जगदीप धनखड यांनी तडकाफडकी राजीनामा दिलेला आहे आणि म्हणून यावर मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होते आहे. आता राजीनामा का दिला यावर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत, अनेक अंगाने त्यावर चर्चा होते आहे. पण अनेक कारणापैकी तात्कालिक कारण हे आहे हे सुद्धा आपण लक्षात घेतले पाहिजे. आणि म्हणून मग आता बिहारच्या निवडणुकीचा प्रभाव त्यांच्या राजीनाम्यावर पडला का? दोन हजार एकोणतीसमध्ये सत्ता काबीज करण्यासाठी भाजपचा हा राजकीय डाव आहे का? भाजपच्या फेरीबद्दलची पहिली पायरी म्हणून धनखड यांना पदावरून हटवण्यात आले आहे का? किंवा जगदीश धनखड यांच्या वक्तव्यावर न्यायपालिका नाराज असल्याचा हा परिणाम आहे का? न्यायव्यवस्था जगदीप धनखड यांच्यावर नाराज झाल्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागलेला आहे का? असे अनेक प्रश्न विचारले जातात. न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या विरोधातील महाभियोगाचा प्रस्ताव स्वीकारल्यानंतर त्यांनी तडकाफडकी राजीनामा दिलेला आहे, हे तात्कालिक कारण घडलेलं आहे, हे आपल्या लक्षात घेतलं पाहिजे. राजीनाम्यामागे दबाव होता का? तर भाजप नेतृत्वाच्या अस्वस्थतेमुळे व संभाव्य राजकीय दबावामुळे राजीनामा दिल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं दबाव असू शकतो. राजनाथ सिंगांच्या कॅबिनमध्ये दहा दहा करून सगळे खासदारांना बोलून घेतलं, त्यांनी सगळ्यांच्या सह्या घेतल्या आणि सगळ्यांना दिल्ली न सोडण्याचं, पत्रकारांशी काही न बोलण्याचा संदेश दिला. म्हणजे याचा अर्थ तो निघतो म्हणजे मोदी सरकारला महाभियोग प्रस्तावाबाबत माहिती होती का? तर नाही, प्रस्तावावर कोणत्याही सत्ताधारी खासदारांच्या स्वाक्षऱ्या नव्हत्या. आणि म्हणून काही राजकीय विश्लेषकांच्या मते हा राजीनामा भाजपच्या आगामी फेरबदलाची सुरुवात असू शकतो. पण आपल्याला काय वाटतं मित्र हो, आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं, कारण जगदीश धनखड हे I A S न होता त्यांनी I A एसची पोस्ट धुडकावली आणि त्यांनी वकिली स्वीकारली आणि मग वकिली झाल्यानंतर धनखड यांनी उपराष्ट्रपती पदापर्यंत मजल मारलेली आहे. ते सुरुवातीला जनता दलाचे खासदार आहेत, नंतर ते काँग्रेसमध्ये गेले, नंतर काँग्रेसमधून ते आता भाजपमध्ये आले, भाजपमध्ये आल्यानंतर त्यांना राज्यपाल पद मिळालं. पश्चिम बंगालमध्ये त्यांनी राज्यपाल पदाची भूमिका अतिशय प्रभावीपणे ममता ममता बॅनर्जीच्या विरोधामध्ये पार पाडली आणि म्हणून मोदी सरकारने त्यांना पुढं उपराष्ट्रपती पदाची संधी दिलेली आहे. आणि अशा पद्धतीने उपराष्ट्रपती असताना सुद्धा ते निपक्षपाती पद असते, पण ते थोडं भाजपकडे झुकल्याचे ते दिसून आले. पण एवढं करून सुद्धा त्यांना आज तडकाफडकी राजीनामा द्यावा लागलेला आहे. मग आता पुढे येणारा राज राष्ट्र उपराष्ट्रपती कसा असेल, तो कशा पद्धतीने काम करेल, हे पद तटस्थ राहील का, ह्या सगळ्याच गोष्टी या न त्या अंगाने चर्चा होत आहेत. उपराष्ट्रपती पदाची निवड कशी होते, उपराष्ट्रपदाची निवड आता कशी होईल, आता या पदाचे दावेदार कोण आहेत, जयराम रमेश येतील का अन्य कोणी येतील, तीन चार नावं चर्चेमध्ये आहेत, पण कोणाचं नाव तिथं मार्गी लागेल काही माहीत नाही. परंतु या सगळ्या गोष्टीचा उहापोह आपण या निमित्ताने सातत्याने राज्यशास्त्राच्या निमित्ताने करत असतो. मित्र हो, भारताच्या प्रत्येक नागरिकांनी या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत. आपल्याला काय वाटतं आपण कॉमेंट करून कळवा. या चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.